हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना तुमच्या पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी काही सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. ह्या एक्सरसाइज आहेत ना त्या आपल्याला खाली बसूनच करायचे, कुठेही आपल्याला जास्त उड्या मारायच्या नाहीये, जम्प करायचे नाहीये, काहीही करायचं नाहीये. खाली बसल्या बसल्या तुम्ही एक्सरसाइज करू शकता. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण फक्त व्हिडिओज बघतो, मग आपल्याला कंटाळा येतो एक्सरसाइज करायचा, आज करू उद्या करू असं करतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ बघता बघताच तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करू शकता. मला तुमचा मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला व्हिडिओ बघण्यासोबतच तुम्हाला तुमच्या शरीराची सुद्धा हालचाल होणार आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं वजन, तुम्ही तुमचा फॅट कमी करू शकता. आज मी तुम्हाला इथे प्रॉपर आपण एक्सरसाइज झाल्यानंतर किती वेळ आपल्याला रिलॅक्स करायचंय आणि त्यानंतर आपण दुसरा सेट मारायचा आहे असं मी तुम्हाला व्यवस्थित आज तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे. आणि जर तुम्ही हा माझा व्हिडिओ सकाळ सकाळीच खाली पोट बघताय किंवा तुमचं जेवण झालेलं आहे, तुमचं जेवणाच्या तुम्हाला 3 तास झालेले आहेत, तुमचं पोट आता खाली आहे, त्यामुळे तुम्ही हा एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. तर हा व्हिडिओ बघत जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल, जर तुमचं पोट खाली आहे, तुम्ही जे काही खाल्लंय त्याला तुम्हाला 3 किंवा 2 तास झालेले आहेत, तर तुम्ही ह्या एक्सरसाइज माझ्यासोबत कंटिन्यू करू शकता. इथे मी तुम्हाला 20-20 किंवा 30-30 असं काउंट प्रत्येक एक्सरसाइजचा दाखवणार आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओ बघता बघता तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. तर चला आपण जास्त वेळ वाया घालूया नको, एक्सरसाइजला सुरुवात करूया. त्याआधी तुम्हाला थोडेसे सूक्ष्म व्यायाम म्हणजे थोडेसे वॉर्मअपचे एक्सरसाइज तुम्हाला बसल्या बसल्या करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. 5 मिनिटं करा आणि त्यानंतर एक्सरसाइजला कंटिन्यू करा. तुम्ही खाली बसल्या बसल्या सुद्धा वॉर्मअप करू शकता. तुम्हाला नेक अप अँड डाऊन करायचंय, नेक रोटेशन करायचंय, शोल्डर रोटेशन करायचं आहे, थोडे पाय लांब करून तुम्हाला स्ट्रेचिंग करायचे, असे तुम्ही वॉर्मअप करू शकता. त्यामुळे आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. असेच मी नवनवीन एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येत असते आणि जर फ्रेंड्स तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत तर व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मग फ्रेंड्स चला आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना ओपन करायचे आहेत. तुम्हाला सुरुवातीला जेवढे जमतील तेवढे ओपन करा. आपले दोन्ही हात आपल्याला वरती सरळ ठेवायचे आहेत. तुम्ही दोन्ही हात असे इंटरलॉक सुद्धा करू शकता आणि तुम्हाला हात सरळ ठेवायचे आहेत आणि सरळ बसायचंय. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला राईट साइड तुम्हाला वाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा श्वास घ्यायचा आहे डाव्या साईडला, पुन्हा श्वास घेतला उजव्या साईडला. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. जर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करताय तर कंटिन्यू करा. 3 4 5 6 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. असा तुम्हाला 20चा एक सेट मारायचे आहेत आणि एक सेट मारलात की थोडा वेळ बॉडीला रिलॅक्स करा आणि त्यानंतर दुसरा सेट मारा. पुन्हा 20 वेळा काउंट करा. त्यानंतर थोडी बॉडी रिलॅक्स झाली, 10 सेकंड किंवा 20 सेकंडच तुम्हाला रिलॅक्स व्हायचंय आणि पुन्हा तुम्हाला तिसरा सेट मारायचा. असे 3 सेट झाले. आता आपण त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ नाहीये, तुम्हाला 10-15 मिनिटात एक्सरसाइज करायच्या आहेत तर कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज करा. एक एक सेट मारा, 20-20 वेळा काउंट करा, एक एक सेट मारा, चालेल. यामुळे ना तुमच्या पूर्ण पाठीवरचा, तुमच्या पोटावरचा जो काही तुमचा आता जी तुम्ही एक्सरसाइज केली, तुम्हाला केल्यावरती समजेलच तुम्हाला कुठे जास्त ताण येतो आहे. तुम्हाला पूर्ण तुमच्या कमरेवरती आणि पोटावरती ताण येणार आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप सिंपल एक्सरसाइज आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला तसेच ओपन ठेवायचे आहेत, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे. ही एक्सरसाइज ना तुमच्या पोटावरचा आणि कमरेवरचा फॅट कमी करायला खूप फायदेशीर ठरते फ्रेंड्स. खूप सिंपल एक्सरसाइज आहे. चक्की चलाव आसन करायचं आहे आपल्याला. दोन्ही हात इंटरलॉक केले, इथे आपण आपल्याला उजव्या साईडने आपल्याला रोटेट करायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडला, श्वास सोडत खाली जायचंय. Inhale and exhale, 2, 3, 4. तुम्हाला जेवढं समोर जाणं शक्य आहे तेवढं समोर तुम्ही जाऊ शकता. 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1 अँड आपल्याला आता रिव्हर्स करायचं आहे. आपल्याला उलट्या बाजूने आपण करणार आहोत. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडत खाली यायचंय, पुन्हा इथे श्वास घ्यायचाय. 2, 3. तुम्हाला सुरुवातीला जर तुम्हाला खाली वाकता येत नसेल तर जेवढं तुम्ही एवढं वाकू शकता एवढं चालेल, एवढंही केलं तरीही चालेल. जसं हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला जमणार आहे फ्रेंड्स. 7, 8, 9, 10. आपलं पूर्ण लक्ष आपल्या एक्सरसाइजवर ठेवायचं आहे. आपल्या बॉडीमध्ये आपल्याला जे काही आपल्याला फील होतंय, आपल्याला जिथे आपल्याला ताण येतोय त्याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या आहेत. 3, 2, 1 and relax. Friends, असं मी 15 क्लॉकवाईज आणि 15 अँटी क्लॉकवाईज असा एक सेट मारलाय. तुम्ही थोडा वेळ रिलॅक्स करा बॉडीला, त्यानंतर दुसरा सेट मारा, पुन्हा तुम्हाला थोडा वेळ रिलॅक्स करायचंय, त्यानंतर पुन्हा एक सेट मारायचंय. वेळ नाहीये, एक एक सेट मारला तरीही चालेल, फक्त सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायचे. जास्त बॉडीला रिलॅक्स करू नका. जर तुमच्याकडे वेळ नसेल तरच. जर 10 मिनिटात तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज कंप्लीट करायच्या असतील तर प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारायचा आहे, तुम्हाला सलग मारत राहायचं आहे. थोडा 10 सेकंड बॉडीला रिलॅक्स करा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्याला समोर ओपन करायचे आहेत सरळ. मी तुम्हाला इथे थोडं क्रॉस दाखवते, तुम्हाला सरळ असे तुम्ही ओपन केले, सरळ ठेवायचे आहेत पाय. पाय तुम्हाला सरळ समोर ओपन करून ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात तुम्हाला ना इथे इंटरलॉक करायचे आहेत. दोन्ही हात तुम्हाला सुरुवातीला इथे समोर आणायचे आहेत आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडायचा आहे. थोडंसं बॉडीला पाठीमागे घेऊन जायचंय. तुम्ही जेवढं तुमच्या बॉडीला पाठीमागे घेऊन जाऊ शकता तेवढं तुम्हाला घेऊन जायचं आहे. 1, 2, दोन्ही पाय एकत्र जॉईन ठेवायचे आहेत. 3, 4, तुमचा जो काही ताण आहे ना, जो काही प्रेशर आहे तो तुमच्या पोटावरती येणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1. आणि आता आपल्याला उलट म्हणजे आपल्याला रिव्हर्स करायचं आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचंय. असं तुम्हाला एक सेट मारलात, थोडा वेळ बॉडीला रिलॅक्स करा, दुसरा सेट मारा, पुन्हा थोडा वेळ रिलॅक्स करा आणि तिसरा सेट मारा. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतील ना तेवढे ओपन करा. सुरुवातीला होणार नाही, हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुमचे पाय चांगल्या प्रकारे ओपन होतील. पण तुम्हाला दररोज फ्रेंड्स प्रॅक्टिस करावी लागेल. थोडा वेळ करा, स्वतःसाठी फक्त तुम्हाला थोडा वेळ काढायचा आहे आणि दररोज एक्सरसाइज करायच्या आहेत. बघा फ्रेंड्स, तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेव्हा करा. फक्त तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. जास्त तुम्ही जर आत्ताच जर तुम्ही जेवलाय आणि जेवल्या जेवल्या तुम्हाला एक्सरसाइज करायची नाहीये, त्याला तुम्हाला 2 किंवा 3 तास तरी तुमचं जे काही जेवलेलं असेल त्याच्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय. जर तुम्हाला टच होत नसेल सुरुवातीला, एवढाच हात जातोय तर एवढाच करा, चालेल. टच केला, पुन्हा आपल्याला डाव्या हाताने उजव्या पायाला टच करायचंय. तुमचा जो काही ताण आहे ना तो पूर्ण कमरेवरून येणार आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही ही एक्सरसाइज करताना तुम्हाला थोडंसं इकडे बेंड व्हायचं आहे. तुम्ही जर इथल्या इथेच कराल तर थोडा तुम्हाला तुमचा जो काही इथं ताण आहे ना तो तुम्हाला कमी प्रमाणात जाणवणार आहे. ज्यावेळेला तुम्ही पूर्ण बॉडी अशी ट्विस्ट करणार आहात त्यावेळेला तुमचा पूर्ण हा भाग स्ट्रेच होतो कमरेखालचा. त्यामुळे फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या एक्सरसाइज तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. मी आता फक्त तुमच्यासोबत एवढ्या सगळ्या सेट फक्त तुम्हाला एक एक सेट मारून दाखवलेला आहे, तरी पण तुम्ही माझ्या फेसवरती पाहू शकता मला किती प्रमाणात घाम आलेला आहे. जर तुम्ही ह्या एक्सरसाइजचे 3-3 किंवा 2-2 सेट मारले तर तुम्हाला स्वतःलाच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, तुमचं खाणं पिणं जे काही तुम्ही रेग्युलरचं तुमचं जेवण जेवताय, तुम्हाला घरगुतीच जेवण जेवायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही साखर जास्त, जे काही साखरेचे पदार्थ आहेत किंवा मैद्याचे पदार्थ आहेत किंवा आपण जास्त ऑइली जे काही पदार्थ खातो ते खाऊ नका. जर वेट लॉस जर्नीमध्ये असाल तर ह्या सगळ्या गोष्टी टाळा. पाणी प्या, 2 किंवा 3 लिटरच्या वरती तुम्हाला पाणी पियायचंय. 2 किंवा 3 एवढं जरी तुम्ही पाणी पियालात ना, 2 किंवा 3 लिटर जरी तुम्ही पाणी पियालात तरीही तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हळूहळू रिझल्ट दिसणार आहे. आणि जर तुम्ही कुठे बाहेर जॉबला नसाल, घरीच असाल तर फ्रेंड्स, शक्य असेल तर संध्याकाळचं लवकरात लवकर जेवून बघा, 8 दिवस करून बघा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना, तुम्हाला स्वतःचं शरीर तुम्हाला हलकं हलकं वाटायला फील करेल. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.